शुक्रवारपासून इचलकरंजी परिसरात पावसाचा जोर आहे. मुसळधार पावसामुळे अनेक शेतात पाणी साचलंय, तर रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलंय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मशागत करणं अवघड झालंय. शेतीची मशागत झाली नसल्यानं खरीप पिकांच्या पेरण्या रखडल्यात. ऊस पिकासाठी हा पाऊस चांगला असला तरी खरीप पिकं घेणारे शेतकरी हवालदिल झाले आहेत. यंदा मे महिन्यातच मान्सूनपूर्व वळीव पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं शेतीच्या मशागतीची कामं रखडली आहेत. गेल्या आठवड्यात पावसानं उघडीप दिल्यानंतर मशागतीच्या कामांना सुरुवात झाली, पण गेल्या 2 दिवसांपासून इचलकरंजी परिसरात पुन्हा पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. त्यामुळं अनेक शेतांमध्ये पाणी साचलं असून चिखल आणि दलदल सदृश्य जमिनीची अवस्था आहे. उसाला हा पाऊस उपयोगी असला तरी काढणीच्या पिकाला फटका बसलाय. आता खरीप पिकं घेण्यासाठी मशागतच करता येत नाहीये. त्यामुळं भात, भुईमूग, सोयाबीन यासह खरीप पिकांच्या पेरण्या रखडल्या आहेत. असाच पाऊस सुरू राहिला तर शेताची मशागत कधी करायची आणि पेरण्या कधी करायच्या असा प्रश्न आहे. एकूणच सध्याच्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचं दिसतंय.